रामपूरच्या रश्मीला मिळाली मिस इंटरनॅशनल स्पर्धेत प्रतिनिधित्व करण्याची संधी येथील रश्मी राजीव शिंदेने नुकतेच दिल्ली येथे झालेल्या मिस डी फाईन ब्युटी दोन हजार चोवीसच्या मिस इंडिया इंटरनॅशनल स्पर्धेत विजेतेपद पटकावलं आहे या कामगिरीमुळे तिला जपानची राजधानी टोकियो या ठिकाणी दिनांक बारा नोव्हेंबर रोजी होणाऱ्या मिस इंटरनॅशनल या आंतरराष्ट्रीय सौंदर्यवती स्पर्धेत भारताचे प्रतिनिधित्व करण्याचा मान मिळाला सौंदर्य व विलक्षण बुद्धिमत्तेची धनी असलेल्या रश्मी शिंदे हिच्या प्रतिनिधित्वामुळे टोकियो येथे होणाऱ्या मिस इंटरनॅशनल स्पर्धेत विजेतेपदाला गवसणी घालण्याची सुवर्ण संधी भारताला प्राप्त होणार आहे त्यामुळे तिची श्री रामपूर मधून भव्य मिरवणूक काढण्यात आली होती श्री रामपूर येथील लक्ष्मी टॉकीज पासून मिरवणुकीला सुरुवात झाली छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकातून गिरमे चौक अशी मिरवणूक महत्वाच्या मार्गाने निघाली होती यावेळी ढोल ताशा पथक घोडे हत्ती अशी भव्य मिरवणूक यावेळी श्री रामपूरकरांच्या वतीनं काढण्यात आली होती यावेळी विद्यानिकेतन स्कूलमधील सर्व शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभाग घेतला होता श्री रामपूर या निम शहरी भागातून येऊन जागतिक स्पर्धेच्या विजेतेपदासाठी प्रतिनिधित्व करणं केवळ अविश्वसनीय व थक्क करणारं आहे रश्मी शिंदे हिने प्राथमिक शिक्षण सेंट झेवियर स्कूल श्रीरामपूर या शाळेतून पूर्ण केलं आहे तिचे मराठी इंग्रजी या भाषांवर मोठे प्रभुत्व आहे वक्तृत्व शैलीचे कौशल्य प्राप्त केलं आहे उच्च शिक्षणातही तिने बी टेकची पदवी व्ही जे टी आय मुंबई या कॉलेजमधून संपादन केली आहे रश्मी ही राष्ट्रीय बास्केटबॉल खेळाडू तसेच राष्ट्रीय स्केटर खेळाडू म्हणून ओळखली जाते तिने कथक आहे रश्मी ही ज्येष्ठ विधीज्ञ ऍडव्होकेट स्वर्गीय रावसाहेब शिंदे व श्रीमती शशिकला शिंदे यांची नात व डॉक्टर राजीव शिंदे व डॉक्टर प्रेरणा शिंदे यांची कन्या आहे आमचा शिंदे कुटुंबियांचा श्रीराम सगळ्या श्रीरामपूर वासियांचा सर्व नगरवासियांचा सर्व महाराष्ट्राच्या जनतेच्या सगळ्यांच्या आयुष्यातला हा एक अतिशय आ ऐतिहासिक आणि आनंदाचा दिवस आहे आज रश्मीने जिथं भरारी उंच भरारी मारली आहे ते स्वप्नवतच वाटतं आज ती मिस इंटरनॅशनल इंडिया हे जे तिने सौंदर्यवतीची स स्पर्धा जिंकली आहे ते कधी कधी असं वाटतं की आपण आज ते खरंच वाटत नाही इतकं मोठं मोठी झेप तिने घेतलेली आहे आणि आज आपल्याला हे तिचं सगळं कौतुक सोहळा बघायला आनंद वाटतो आहे पण मागची तिची कठोर परिश्रम गेल्या तीन ते चार वर्षापासून ती चा त्याच्यासाठी घेणार घेत असलेली मेहनत आणि तिची चिकाटी याची त्याला खूप साथ लागली त्याची साथ असल्यामुळेच ती हे सर्व करू शकली आणि मी आणि डॉक्टर शिंदे राजीव शिंदे आम्हाला दोघं उभं आहे त्यांना आम्ही आज एकदम कृतकृत्य कुरुत झाल्यासारखा वाटतो आणि आज आमचा आयुष्यातला हा सगळ्यात मोठा आनंदाचा क्षण आहे आणि आम्ही खूप खूप आनंदी आहोत खूप खुश आहे आमच्या मुलीने खूप मोठं नाव काढलं आहे श्रीरामपुरातच नाही नगरमध्येच नाही महाराष्ट्रात नाही भारतामध्ये आणि आता ती भारताची प्रतिनिधित्व करायला जपानची राजधानी टोकियो येथे जाणार आहे तर हा मोठा खूप आनंदाचा क्षण आहे नाही तिला जे तिच्या तिने जे प्लॅन केलेलं आहे आम्ही लहानपणापासून कधीही तिला सांगितलं नाही जे तिचं गट फिलिंग सांगेल तिला जे तिचा आतला आवाज सांगेल तसं त्याप्रमाणे ती निर्णय घेणार आहे यापुढेही तिची मार्गक्रमणा तशीच राहणार आहे तिला जसं वाटेल जी जी जो मार्ग तिला घ्यायचा आहे तसं तिला घ्यायला आमची पूर्ण म्हणतात परवानगी आहे आय थिंक जे सगळं काय झालं त्याच्यात सगळ्यांचंच इतकं मोठं कॉन्ट्रीब्युशन आहे की कोणी एक पर्सनचं नाव घेताना येणार पण माझे मम्मा हे नेहमीच माझ्या पाठीशी उभे होते आणि त्यांचा सर्वात म्हणजे सिंहाचा वाटा हा त्यांचा आणि बाकी सगळे पण एव्हरी वन हॅज बीन सो सपोर्टिव्ह सो लव्हिंग सो आय थिंक दिस विक्ट्री इज फॉर ऑल अ फास्ट इट्स फॉर ऑल श्रीराम फोरकर्स वर्कर्स अँड व्हेरी सून वी बी फॉर इंडिया पुढचे काय फाऊन राहील आता आता याच्यानंतर मी आपल्या देशाला टोकियो जपानमध्ये रेप्रेझेंट करेल फॉर मिस इंटरनॅशनल ट्वेंटी ट्वेंटी फोर कॉम्पिटिशन ही कॉम्पिटिशनमध्ये अजून इंडिया एकदा पण क्राऊन परत आणू नाही शकला आहे पण दिस इयर आय विल ट्राय माय बेस्ट अँड लेट्स होप फॉर द बेस्ट आउटकम अँड या आय नीड ऑल युअर सपोर्ट अँड ऑल युअर विशेस थँक्यू यू